महाराष्ट्र राज्य नवनिर्मित नर्सेस संघटना शाखा सोलापूर, सरचिटणीस सुप्रियाताई जगताप. मी आज सोलापूर जिल्हा परिषद येथे बारा मे फ़्लोरेन्स नाइटिंगेल दोन हजार चोवीसला जयंती साजरी केली नसलेबाबतचे निवेदन सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम साहेबांनी आरोग्य अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले साहेब यांना निवेदन देण्यात आलेले आहे. गेल्या वर्षी आरोग्य सेविकेने केलेल्या कामकाजाची दखल बारा मेला घेतली जाते. या जागतिक दर्जाचे कार्यक्रम आरोग्य देवतेची, आरोग्य कर्मचाऱ्यांची आराध्य दैवत असलेले फ़्लोरेन्स नाइटिंगेल यांची जयंती गेल्या वर्षी साजरी केली गेली नाही. त्या अनुषंगाने आज आम्ही सोलापूर जिल्हा परिषदेला येऊन निवेदन दिलेले आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये प्रशासनाने मोठ्या उत्साहाने आमच्या आद्य देवतेची जयंती साजरी करण्याविषयी आम्ही निवेदन देत आहोत. गेल्या दोन तीन वर्षापासून आरोग्य सेविकेने केलेल्या कामाची दखल घ्यावी आणि त्यांचे प्रलंबित पुरस्कार या वर्षी देण्यात यावेत अशी आम्ही विनंती करत आहोत.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.